नमस्कार. दिनांक 15/3/25 रोजी अंबर केअर हॉस्पिटल, KB road या ठिकाणी गौडा नावाचे एक इसम होते, शिवप्रसाद गौडा, हे त्यांचे सायकलवरनं सकाळी मॉर्निंग वॉकला जात होते. त्यावेळी अंबर केअर हॉस्पिटलच्या इथे दोन ॲम्ब्युलन्स उभ्या होत्या आणि एक भरधाव हा जो पाठचा टेम्पो बघताय, या टेम्पोने चालकाने कोणत्याही वाहतुकीचे नियमाचे पालन न करता भरधाव वेगाने चालवून त्यांच्या सायकलला जोरात धडक देऊन अपघात करून तिथून तो पळून गेला होता. दिनांक 16 रोजी श्री गौडा यांच्या नातेवाईकाची FIR घेऊन आम्ही अपघाताचा गुन्हा दाखल केला होता व दिनांक 20 रोजी त्यांचे मयत झाले होते. ते फोर्टिस हॉस्पिटलला ॲडमिट होते आणि त्यानंतर काल रोजी आम्हाला त्यांचे मयताचे कागदपत्र प्राप्त झाले असता सदर अपमृत्यूचे कागदपत्र गुन्ह्यामध्ये समाविष्ट करून आम्ही BNS कलम 107(2)ची त्यात वाढ केली. भिवंडी येथून बजागे नावाचा एक याच्यातला आरोपी आहे, त्याला इथे आणलेला आहे. हा टेम्पो बघताय, हा तोच टेम्पो आहे. त्या टेम्पोचे त्यांनी सगळे नाव, नंबर वगैरे सगळे त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला होता.